की कराड म्हणून नावाचा एक त्यांचा कार्यकर्ता आहे. dhananjay munde साहेब हे मोठे नेते आहेत, पंकजाताई मोठ्या नेत्या आहेत. परळीची जनता अतिशय प्रामाणिक आणि साधी लोक आहेत. आता हे जे walmik karad आहेत त्यांची गुंडागर्दी त्या भागामध्ये खूप मोठी आहे. खरं तर आमदार dhananjay munde साहेब असले, मंत्री असले तरी त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचं काहीच चालत नाही. चालतं जर कोणाचं असेल तर वाल्मिक कराडचं चालतं. छोटे मोठ्या व्यावसायिकांना त्रास दिला जातो, जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, खोटा गुन्हा दाखल केला जातो. आणि मग अशा पद्धतीने पोलिसांचा वापर, तिथं शासकीय यंत्रणेचा वापर, जमीन हडपणं असेल, एखादी व्यापाऱ्याकडे समजा एखादी डिस्ट्रीब्युटरशिप असेल, त्याच्यामध्ये सुद्धा या लोकांना मलिदा पाहिजे, असे हे walmik karad आहेत. त्यामुळे ह्या वाल्मिक कराडांची जी दहशत आहे ती आता dhananjay munde साहेबांच्या हाताच्या बाहेर गेलेली आहे. त्यामुळे जे काय तिथं चालू आहे आज गुंडागर्दी, त्याचं पूर्णपणे जबाबदार कोण असेल तर ते walmik karad असतील.
भारतीय क्रिकेट संघ आज मुंबईमध्ये येत आहे. दादा, महायुतीमध्ये यांचा जेव्हा समावेश झाला त्याला दोन वर्ष झाली. walmik karad हे त्यापूर्वीचे एकत्रित मास्टरमाइंड का दहशत माजवणारे नेते आहेत.
सुरुवातीपासून त्यांची भूमिका नाहीतर त्यांच्याबद्दलचं एक जे वातावरण आहे ते तशाच पद्धतीचं आहे. पण गेल्या काही महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये जर आपण बघितलं तर त्यांचं वलय त्या भागामध्ये जरा जास्तच वाढलेलं आहे. माझं काय त्यांच्याबद्दल काही म्हणणं नाही, पण ज्या पद्धतीने ते वागतात आणि सामान्य लोकांना अडचणीत आणतात, तर मग ही गोष्ट न तिथल्या लोकांना पसंत आहे ना आम्हाला पसंत आहे. त्यामुळे तिथं जो मर्डर झाला, ज्या व्यक्तीचा झाला, त्या व्यक्तीच्या कुटुंबाबरोबर सहानुभूती आमची सुद्धा आहे. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की baban gitte तिथं नव्हते, ते दुसरीकडे होते. मग अशा परिस्थितीमध्ये खोटा गुन्हा का? गवळी नावाचे एक व्यक्ती आहेत, त्यांनी सुद्धा तिथं जी काही कार्यकर्त्यांनी बूथ ताब्यात घेतले वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांनी, त्याचा व्हिडिओ प्रसिद्ध केला, त्याला आता जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात. आंबेजोगाईमध्ये सुद्धा आमचा एक कार्यकर्ता आहे, त्याला सुद्धा तिथं मारलं गेलं, मारलं म्हणजे हातपाय मोडले गेले. तर हे जे काय चाललंय ना, हे काय आपण महाराष्ट्रात आहोत, आपण दुसऱ्या कुठल्या इतर राज्यामध्ये नाही. त्यामुळे ही परिस्थिती या विधानसभेला, येणाऱ्या विधानसभेला लोकांनी मिळून तिथं संपवावी लागेल.